विरोधकांच्या तिसऱ्या टप्प्यातील संघर्ष यात्रेला कोल्हापुरातून सुरुवात झाली आहे. सरकारला कर्जमाफी करण्यासाठी सुबुद्धी दे असं अजित पवार यांनी अंबाबाईकडे साकडं घातलं आहे. विरोधकांच्या तिसऱ्या टप्प्यातील संघर्ष यात्रेला कोल्हापुरातून सुरुवात झाली आहे. राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करून आणि देवी अंबाबाईला साकडं घालून सुरुवात झालेल्या या संघर्ष यात्रेच्या निमित्ताने सरकारवर जोरदार टीका करण्यात आली आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारला कर्जमाफी देण्याची सुबुद्धी दे असं देवीला साकडं घातलं.
पूर्णपणे सहकार चळवळ मोडीत काढण्याचं काम चाललंय, त्या मार्केट कमिट्या मोडीत काढण्याचं काम चाललंय. फक्त मुठभर लोकांना मोठं करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि याचा कुठंतरी जयसिंगपूरकरांनी, माझ्या कोल्हापूरच्या जनतेने ह्या विचार केला.
तर सरकारला नोबेल पारितोषिक देण्याची मागणी करणार असल्याचा खोचक टोला विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. त्याचबरोबर ज्या मंत्र्यांनी तुरीच्या नियोजनात अभाव झाला आहे याची कबुली दिली आहे त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. 100% कर्जमाफी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, शिवाय लवकरच या आंदोलनाचा दुसरा टप्पा ठरवणार असल्याचं चव्हाण यांनी सांगितलंय.